उन्हाळा चालू झाला की आपल्याला सर्वांना थंडगार खावेसे वाटते किंवा प्यावेसे वाटते. तर मग घरच्या घरी असं थंडगार असं दही किंवा आपण मलाईदार जर असं घट्ट कमी आंबट दही बनवलं तर त्यापासून आपल्याला ताकही बनवता येणार आहे आणि लस्सीही बनवता येणार आहे. तरी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज इथं आपण मार्केटसारखं एकदम घट्टसर मलाईदार आणि कमी आंबट असणारं दही आज घरी आपण कसं तयार करायचं हे बघतोय. त्यासाठी मी इथं एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेलामध्ये थोडंसं पाणी घालून पूर्णपणे पातेलामध्ये पसरवून घेतलेलं आहे. पातेलामध्ये पूर्णपणे पसरवून घ्यायचं म्हणजे दूध खाली चिटकत नाही, त्यामुळे इथं आपण पातेलामध्ये पसरवून घेतलेलं आहे. इथं आपण 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. मी दूध घेताना डेअरीचं वापरलेलं आहे. इथं तुम्हाला जर गोकुळचं अमूलचं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. दूध नॉर्मल आहे तोपर्यंतच मी एक पळी दूध बाजूला काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण निसलेची एव्हरीडे दूध पावडर वापरणार आहे इरजून तयार करण्यासाठी. त्यामुळे इथं आपण त्या दुधामध्ये दूध पावडर घालून घेतलेली आहे. दूध पावडर आता चमच्याने आपण मिक्स करून घेणार आहे. दूध पावडरीमध्ये आपल्याला एकही गाठ राहू द्यायची नाही, असं दूध पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. नंतर मग त्यामध्ये इथं आपण अर्धा चमचा एवढंच दही घेतलेलं आहे आणि दही घालून आता आपण ते दुधामध्ये आणि दूध पावडरीमध्ये मिक्स करून त्याचं इरजून तयार करून घेणार आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून दूध इथं आपण चांगलं उकळून घेतलेलं आहे. दुधाला एक चांगली आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतर मग इथं आपण बघा पळीने दूध चांगलं मिक्स करून घेत आहे आणि पळीने दूध मिक्स करता करता असं दुधाला धार लावायची म्हणजे काय होतं, दूध आतल्या आत चांगलं शिजतं. फुल गॅसवरती 2 मिनिटच आपण फुल गॅसवरती दूध चांगलं शिजवून घेतलेलं आहे. नंतर आता इथं आपण गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती दुधामध्ये जेवढंही आपण जास्त पाणी घालून घेतलं होतं ना ते पाणी पूर्णपणे आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती दुधामधलं पाणी पूर्णपणे आटवून घेणार आहे. आणि दूध उकळत असताना अशी एक पळी टाकून घ्यायची म्हणजे काय होतं, दूध उतूवरती येत नाही, आतल्या आत दूध चांगलं शिजलं जातं आणि आपल्यालाही सारखं मिक्स करायची हाताने गरज लागत नाही, म्हणून अशी एक पळी टाकून घ्यायची दुधामध्ये. दूध आता बघा इथं छान असं शिजलेलं आहे. त्याला असा वरती एक साईचा थर आला म्हणजे दुधामधलं पूर्णपणे जेवढं आपण एक्स्ट्राचं पाणी घालून घेतलेलं आहे ना ते पाणी आटलेलं आहे आणि दूध आपलं छान असं उकळूनही झालेलं आहे. आता दही लावण्यासाठी इथं दूध आपण कोमट करून घेतलेलं आहे. त्या कोमट दुधामध्ये आपण असं बोटाने दूध चेक करत आहे. अर्धा मिनिट जर दुधाची गरमी आपल्या बोटाला जर सहन होत असेल तर दूध आपलं बरोबर कोमट आहे दही लावण्यासाठी. त्यामुळे आता इथं आपण टोपामध्ये दूध वतून घेत आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये जरी दही लावायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये लावा, त्यामध्ये तर खूप सुंदर घट्टसर आणि एकदम गार असं दही तयार होतं. इथं माझ्याकडे मातीचं भांडं नव्हतं म्हणून मी दही लावताना टोपामध्येच लावत आहे. टोपामध्ये सुद्धा चांगलं घट्ट आणि मलईदार दही तयार होतं. इथं आपण जे इरजून तयार करून घेतलेलं आहे ना एक पळी दूध, त्यामध्ये एक पुडी आपण दूध पावडरीची घातलेली आहे आणि अर्धा चमचा एवढं दही घातलेलं आहे. असं आपण जे इरजून तयार करून घेतलेलं आहे ना तेच इरजून आपण 3 चमचे दुधामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि दुधामध्ये मिक्स केल्यानंतर दूध चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दही लागताना एकदम मलईदार आणि त्याला एक छान असा क्रीमीनेसपणा येतो आणि कमी आंबट असं दही लागतं, तेवढंच ते खायलासुद्धा छान लागतं. त्यामुळे इथं आपण दह्यामध्ये इरजुना लावताना दूध पावडरीचा वापर केलेला आहे. आता एका टोप आपण एका रुमालामध्ये गुंडाळून ठेवत आहे. रुमालामध्ये गुंडाळल्यामुळे काय होतं माहिती आहे का? रुमालामध्ये आपण टोप ठेवल्यामुळे काय होतं, जे आपण कोमट करून घेतलेलं दूध असतं ना त्याचं टेम्परेचर 1 तास तसंच राहतं रुमालामध्ये, त्यामुळे दही लगेच विरजल्या जातं आणि 5 तासाच्या आतनं आपलं दही तयार होतं. त्यामुळे दहीसुद्धा जास्त आंबट होत नाही, अगदी मलईदार दही तयार होतं. इथं 5 तास आपण दही तयार करण्यासाठी ठेवलं होतं. 5 तासानंतरच मग आता आपण रुमालामधून टोप बाहेर काढलेला आहे आणि आता आपण टोप उघडून पण बघूया आपलं दही कसं तयार झालेलं आहे. एकदम घट्टसर असं दही तयार झालेलं आहे. अगदी आपण बोटाने जरी चेक केलं ना दही तरी आपल्या बोटाला सुद्धा दही लागत नाही, एवढं घट्टसर आणि मलाईदार दही तयार होतं. त्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये दुधामध्ये जेव्हा आपण इरजुनं घालतो ना त्या इरजुन्यामध्ये आपण दूध पावडर मिक्स करायची, त्यामुळे ना दही एकदम मलाईदार आणि घट्टसर तयार होतं आणि कमी आंबट असं तयार होतं आणि ते खातानासुद्धा कोणता आपल्याला त्रास होत नाही असं दही तयार होतं. आता इथं बघा मी चाकूने ना पूर्णपणे ना दह्याच्या कडांना मोकळ्या केलेल्या आहेत. तुम्हाला किती घट्टसर असं आपलं दही तयार झालं हे दाखवायचं आहे म्हणून याच्या मी कडा पूर्णपणे मोकळ्या केले. कडा आपण मोकळ्या करून टोपना ताटामध्ये पालथा केलेला आहे. वरनं आपण थोडंसं हाताने टॅप करत आहे. बघू शकता मी 1 मिनिट एवढं टॅप केलेलं आहे तरीसुद्धा ना दही आपलं ताटामध्ये पडलं नाही, एवढं घट्टसर दही तयार झालेलं आहे. नंतर मग मी चमच्यानेच दही बाहेर काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मलाईदार आणि मस्त अगदी दही घट्टसर तयार झालेलं आहे. अगदी पाण्याचा थेंबसुद्धा दह्यामध्ये राहिलेला नाही, असं घट्टसर आपलं दही तयार झालेलं आहे. इथं आपण चाकूने सुद्धा मी तुम्हाला त्याच्या काप करून दाखवत आहे. तुम्ही चाकूने काप करताना सुद्धा बघा आपल्या दह्यामधून पाणी वेगळं होत नाही, एवढं आपलं घट्टसर दही तयार होतं. त्यामुळे दही तयार करताना त्यामध्ये नक्की तुम्ही दूध पावडर घालून एकदा दही तयार करा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.